नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
राम मदन राठोड, पळसवाडी तांडा,
जिल्हा,
तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
हे तुमच्या हातात जे आहे RPS76, या कोणत्या पिकाला वापरलं होतं तुम्ही?
मिरची.
मिरची ह्या पिकासाठी वापरलेलं होतं.
हो.
कसं वापरलं?
ड्रीपद्वारे अर्धा लिटर सोडलं खालून आणि 2 स्प्रे घेतलं.
दोन फवारणी केली.
स्प्रे. हो.
व तुम्हाला रिझल्ट कसा जाणवला RPS 76?
result Number 1 जाणवलं आहे पहा.
हे पाहू शकता तुम्ही, मिरचीचं प्लॉट आहे, सर्व हिरवीगार मिरची आहे, लाग पण भारी आहे, पण पूर्ण प्लॉट हिरवागार आहे. कमरा एवढं हाईट झालेली आहे मिरचीची. याला लागवड करून किती दिवस झाले सुमित सर?
आज याला 2 महिने 3 दिवस.
2 महिने 3 दिवसाचा प्लॉट आहे.
हो, दुसरा तोडा आहे.
पाहू शकता तुम्ही, सर्व हिरवगार आहे प्लॉट व लाग पण चांगलं आहे, पाहू शकता तुम्ही सर.
हां.
हे RPS76 वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, इतरपेक्षा चांगला आहे माल.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
RPS76 फवारणी करा एक वेळेस तरी.
धन्यवाद.